आज आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये क्रूड ऑइलची किंमत $65 प्रति बॅरल असताना देशात पेट्रोलचे दर 109 तर डिझेलचे दर 93 रुपये प्रति लिटरपर्यंत गेले आहेत. भाजपा सरकार ही देशाच्या जनतेवर इंधनावर अन्यायकारक जिजिया कर आकारून जनतेची लूट करत आहे. क्रूड ऑइलची कमी झालेली किंमत आणि त्यासोबत कररूपी लूट करत या सगळ्यांचा हिशोब जर माफ केला तर देशामध्ये 51 रुपये प्रति लिटर पेट्रोल आणि 41 रुपये लिटर डिझेल मिळेल, असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. आता मागील काही दिवसापासून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होत आहे. मग साधारणतः कच्च्या तेलाच्या किमती घसरल्यावर त्याचा परिणाम हा पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवर व्हायला हवा, पेट्रोल आणि डिझेलच्या किमती सुद्धा कमी व्हायला हवेत असं साधा गणित असताना देखील देशामध्ये मात्र पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुधारणा होत नाहीत. उलट मागील काही 2 दिवसामध्ये एक बातमी आली की उलट केंद्र शासन आणखी 2 रुपयांनी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढवणार आहे. मग एकीकडे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमती कमी होत असताना देशामध्ये मात्र पेट्रोल आणि डिझेलवर अधिकचा कर लादला जातोय. मग हर्षवर्धन सपकाळ ज्याप्रमाणे दावा करतात त्याचप्रमाणे देशामध्ये जर हे कर माफ केले तर 41 रुपये लिटर डिझेल आणि 51 रुपये लिटर पेट्रोल मिळू शकतं का? त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम हा राज्यातील पेट्रोल आणि डिझेलवर कशा प्रकारे होऊ शकतो तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जनता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दिनांक 7 एप्रिल रोजी कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली. मग आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये घसरण झाली, मग पेट्रोल आणि डिझेल याच्या किमती कमी होतील अशी आशा सामान्य माणसाला होती, परंतु याच्या उलट झालं. बातमी आली की केंद्र आणि सरकार हे पेट्रोल आणि डिझेलवर 2 रुपये अधिक वाढवणार. मग अशा प्रकार असताना यावरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर गंभीर आरोप केले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये $145 प्रति बॅरल असताना देखील पेट्रोल 70 रुपये लिटर तर डिझेल 45 रुपये लिटर होतं. मग आता हा क्रूड ऑइलची किंमत ही $65 आहे, मग तरीही देखील पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी का होत नाहीत? उलट UPA सरकारच्या असताना पेट्रोलवर 9.56 रुपये तर डिझेलवर 3.48 रुपये लिटर एवढा एक्साइज टॅक्स लावला जात होता. भाजप सरकारनं यात वाढ करत 32 रुपयांवर नेऊन ठेवला, तर आता त्यामध्ये 2 रुपयाची वाढ झाली आहे. 1 रुपया रोड इन्फ्रास्ट्रक्चर सेस होता, तो आता 18% गेला आणि वरून टोल वसुली देखील सुरूच आहे. मग हे सगळं जे काळं भंगार आहे पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीतलं ते सगळं बाहेर आलं पाहिजे असं हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. मग देशातील पेट्रोल आणि डिझेल याच्या किमती का कमी होत नाही? तर यावर केंद्र आणि राज्य शासनाचा मोठ्या प्रमाणात कर लादलेले आहेत. केंद्र आणि राज्य सरकारचा पेट्रोल आणि डिझेलवर वेगवेगळा टॅक्स आहे आणि त्यामुळं पेट्रोल आणि डिझेल यांच्या किमती दिवसेंदिवस वाढत आहेत. सध्या सरकारकडून 19.90 पैसे हा एवढा प्रति लिटर पेट्रोलवर तर डिझेलवर 15.80 पैसे एवढा प्रमाणात रुपये कर आकारला जात आहे. त्यामुळं पेट्रोलवर 21.90 रुपये तर डिझेलवर 17.80 रुपये एवढा एक्साइज ड्युटी हा टॅक्स आकारण्यात येतो आहे. पण सरकारनं याबद्दल स्पष्टीकरण देखील दिलं आहे की आता ज्या बातम्या आहेत आहे की सरकार 2 रुपये यावर वाढवणार, तर असा कुठल्याही प्रकारचा सरकार निर्णय घेणार नाही असं पेट्रोलियम मंत्री यांनी जाहीर केलं. पण पेट्रोल आणि डिझेलवरचा एक्साइज टॅक्स हा जर कमी केला तर नक्कीच पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये फरक येईल असं देखील बोललं जातं. 2014 साली पेट्रोलवर 9.48 रुपये प्रति लिटर तर डिझेलवर 3.56 रुपये प्रति लिटर एवढं होतं. तर 2020ला यामध्ये पेट्रोलवर 32.98 रुपये तर डिझेलवर 31.83 रुपये एवढं प्रमाणात उत्पादन शुल्क म्हणजे एक्साइज ड्युटी आकारली जात आहे आणि यामध्ये आता 2 रुपयाने पुन्हा वाढ होते अशा देखील चर्चा आहे. म्हणजे या देशामध्ये जर बघितलं तर राज्याचा वेगळा टॅक्स आणि केंद्राचा टॅक्स यामुळं याचा सर्वसामान्याच्या खिशाला जळा बसत आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की केंद्र सरकारने GST नावाचा टॅक्स असून देशामध्ये एकच कर आकारला जाईल असं बोललं जात असताना इथं पेट्रोल आणि डिझेलवर राज्याचा वेगळा आणि केंद्र शासनाचा वेगळा टॅक्स कसं काय? तर जेव्हा केंद्र शासनाने GST धोरण आणलं तेव्हा या GST धोरणातून पेट्रोल आणि डिझेल यांना वगळण्यात आलं आणि त्यामुळंच पेट्रोलवर राज्य सरकार वेगळा टॅक्स घेतं आणि केंद्र सरकार वेगळा टॅक्स घेतं आणि या दोन टॅक्समुळं जनतेचं मात्र कंबरडं मोडतं. सध्या महाराष्ट्रात 105 रुपये प्रति लिटर पेट्रोल मिळत आहे, परंतु पेट्रोलची मूळ किंमत ही 57.35 रुपये प्रति लिटर एवढीच आहे. यावर 19.9 रुपये हा एक्साइज ड्युटी टॅक्स आणि त्यासोबत राज्य सरकारचा 21.16 रुपये हा टॅक्स असतो आणि त्यासोबत जो आपल्याला पेट्रोल विकतो त्या डीलरचं कमिशन हे 7 रुपये 55 पैसे, हे सगळं मिळून आपल्याला 105 रुपये प्रति लिटर पेट्रोल मिळतं. आपण जर बघितलं तर पेट्रोल आणि डिझेलवर जर GST हा एकच कर लादला गेला तर नक्कीच पेट्रोल आणि डिझेल आपल्याला स्वस्त मिळेल. परंतु जर असं जर झालं तर राज्याला उत्पादन शुल्कातून मिळणारा महसूल मात्र मिळणार नाही आणि त्यामुळं बहुतांश राज्य GST धोरण पेट्रोल आणि डिझेल यांच्यावर लागू करायला विरोध करत असल्याचं देखील बोललं जातं. एकंदरीतच आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्या म्हणजे पेट्रोलच्या किमती कमी होतील अशी आपली आशा होती, परंतु राज्य आणि केंद्र शासनाच्या करामध्ये कुठलीही कपात न केल्यामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती स्वस्त होतील अशी आशा नाहीये. परंतु हर्षवर्धन सपकाळ ज्याप्रमाणे म्हणतात की देशामध्ये जर राज्यातला आणि केंद्र शासनाचा टॅक्स कमी केला तर देशामध्ये हे पेट्रोल 51 रुपये आणि डिझेल हे 41 रुपये लिटर पेट्रोल मिळू शकतं, हे आपण आता देखील पाहिलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.